की ए, चल की चल. मित्रांनो, निघालोय बघा आता. प्रमोशन एक अर्जंट आलंय. त्यांना म्हणलो ते एक 4 दिवसांत करू, परत ती काय ऐकणार ती झाली ती, म्हणून चाललोय बघा. पुन्हा उशीर उरकून बसले. माझी इच्छा नव्हती तिकडे जायची, पण
2 रुपये तेवढंच येते. तर मित्रांनो, तुम्ही सांगा आता कशाचा पैसा, आता उन्हाळा लागल हा?
चल चल, पैसा पैसा म्हणून सारखं मला डबऱ्यात घालायले. चल तू, चल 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 चल, तुझ्या मना येऊ दे एकदा समाधान.
चला काय गाडी.
आबासाहेब, येतो जाऊन. सारखं पैसा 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 करून माणसाला जीव आहे का नाही कोणाला? सारखं त्या पैशा मागे लागायचं या. अहो, माणसाचं शरीर ही काम बघितलं पाहिजे, सगळं बघितलं पाहिजे का नाही सांगा. ए, बिसलरी आण घरातले एक दोन बिसलरी आण बाप म्हणा मम्मीला. सगळं यांचं खरं आहे, पुरं आपलं काम धंदा बघितलं पाहिजे, शेतीत ते काम आहे ते बरोबर आहे नाही सांगा. वळवतो गाडी बघा. हिचं काम झाल्यानंतर हिनं आधी मसाला मसाला पॅक करून घेतला आणि मग चला म्हणा लागली. चला ए, चल चल. चल की का. चल ए. आता शिरली बघ घरात कोणीकडं. चल की, बाटलं की एक दोन कुठे गेलं असं तिथं. झालं का भावांनो बहिणीनं तुमचं जेवण पाणी सगळं काय झालं का सांगा. काश्मीर मिठाची पुडी आहे बघा इथं. खाता कोण कोण खाता कोण? तर त्या दिवशी मी घेतलेल्या होत्या ड्रायव्हिंग करताना काश्मीर मिठा बिठा.
एक कुठे ठेवायचे?
ठेवू द्या साईडला.
बसत नाही, एकच बसते. चला चला.
ती काढून ठेवू.
चलो. काय खाताय हो?
काश्मीर मिठा.
हा?
काश्मीर मिठा.
काश्मीरी.
हो.
चला काच लाव. आजच्या प्रमोशनचं सगळं पैसे हिला द्यायचं आहेत बघा. 15,000 रुपये जे काय येईल ते ती हिला द्यायचं आहेत बघा. त्यामुळे मागं लागली आहे. माझी इच्छाच नव्हती पैसा पैसा करून मला रोज सारखा प्रवास करू वाटणार झाला या, आणि लांब आहे जरा, त्यामुळे नको वाटलं होतं. मस्त पैसे येते, प्रमोशन केलं का परत दुकानाचं, साड्यांचं दुकानाचं असे.
साडी येते एखादी.
बरं चल, साडी पिन घेईन, पैसा पिन घे.
मग
माझं त्याला 1000 2000 दे मला आपलं. चिलार काढून टाकली बघ दिवशी आता जेसीबीनं जरा आणायला तुम्हाला झाली.
बरं झालं. गोडी आहे चिला, काटा नाही तर.
गोडी आहे व्यवस्थित टाकली आहे, काय गोतागोती गेली नाही.
इथलं बी काढायचं नाही बा हातासारखं.
कुठलं मोठ्या होती जरा कोण आल्या काढाया
हे हे बी गुडवीच आहे बाबा, गाळात आलेली आहे.
गोड बरं जरा मोठ्या झाल्या काढाया का.
सरकार.
ओकेच केले ना, नाद करायला नाही निलेश सरकारचा.
हो. जिथं तुम्ही आहे तिथं काय विषय आहे का?
जिथं मी तिथं काही एक अडचण नाही. गाडी धुयाला यायला लागते बरं, गाडी धुयाला पैसे दे. प्रमोद
असंच म्हणणार ह्याला ते त्याला ते, आणि मग काय उडून जाणार, आणि मग कोणा म्हणणार तुला दिलं होतं पैसा आहे का नाही?
सीट बेल्ट लाव.
हा ट्रॅफिक पोलीस आलं काय?
वाजतंय उगा car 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 car. धरी माझं लावा दे, हे माझं लावा दे. लाव लावलं. कसं वाजतंय तरी पण, तरी पण वाजतंय.
मग मागचं लावा म्हणत असेल.
आता काय ह्या येडी बिडी झाली ह्या गाडी, काय कळना मला. आता आम्ही दोघांनी बी सीट बेल्ट लावलाय तरी वाजतंय टॉय टॉय टॉय. ह्याच्या आईला ह्या गाडीच्या
मला हे बांधल्यावानी होतं इथं.
सेफ्टी असते की लावल्यानंतर काय होत नाही.
बरोबर.
किती काम केलं मी आज.
काम केलं म्हणून काय यार केलास का माझ्यावर? हा, तुला लागत नाही का खायला सांग?
तुम्हाला लागत नाही.
तुला खायला लागत नाही का ह्याच्या प्रश्नाचं उत्तर दे.
तुम्हाला लागत नाही का?
का माझ्या आयर बियर करतेस?
तुमच्या काय कर, तुमच्या लग्नात करणाऱ्याने केलं असतं.
अरे काय जिंदगीत मला कोणी काय केलंच नाही. बायकोच्या नातेवाईकांनी सुद्धा मला काय केलं नाही. मी स्पष्ट बोलणारा माणूस आहे, निर्भीड माणूस आहे.
होय करणारी म्हणते केलं तरी नाही कसं म्हणतोय.
काय केलंय?
आयर तर केलाय की.
अरे आयरला कोण खात?
मग काय सोना मित्रांनो, तुम्ही सांगा, माणसाची किंमत सोन्या नाण्यात करायची असते का? असं का दिसायला तिथे अंधुक
आणि तो ते टेम्परेचर वाढलंय त्याचं.
ऊन आल्यामुळं?
उकाड्यानं.
चला आता
नाम तो है. माझ्या असते तर मी असा साथ केला असतं.
चुलती हाय, चुलती तर आई बघायची. परक्या लोकांपेक्षा चुलती तर बरी आहे ना तुझ्यापेक्षा. लय नाही थोडी तर माया करेल का नाही?
जिंदा रहने के लिए तेरी कसम, एक मुलाकात जरूरी है सनम. माझी मैना चालली गावाला.
महिंदाळ ऊन लागायला चमकायला वर तोंडात.
आज माझी मैना चालली म्हणलं
जाऊ दे.
जॉबला.
मला अशा तोंडात शिव्या देते का नाही, मला मी देत नाही आता व्हिडिओ चालू आहे.
मित्रांनो, मी एवढा कष्ट करतोय तरी बायको सुखी नाही. बायकोला मी चेष्टा मस्करीत मी जीवन घालवतो तरी बिन बायकोला चेष्टा केली तरी बी राग येते. काय करायचं ह्या बायकोला आणि ही बायको कशी नांदवायची हे कोण पडलंय मला.
द्या सोडून, कशी नांदवायची तर द्या जावा इथं रस्त्याला, द्या सोडून.
तू रडत बसणार आहे ना, बघते ना लोक डोळ्यानं.
मग कशी नांदवायची म्हणून विचारताय, मग द्या सोडून म्हणलं.
अगं माझी मैना कशी नांदवायची म्हणलं.
केस इसकाट नका.
मला जी नको नको का जगू झालंय आज झालंय. 11 वर्ष कसं नांदली माझी मला माहित आहे या माणसापाशी.